काही दिवसांपूर्वीच पौर्णिमा आणि प्रशांतने लव्ह मॅरेज केले होते. ती दिसायला फारशी सुंदर नव्हती पण स्वभावाने मात्र शांत आणि संस्कारी होती. रंगाने काळीसावळी होती. लग्न करण्याअगोदरच फोटो बघताक्षणी पौर्णिमाच्या नणंदेने नकार दिला होता. पण दोघांचे एकमेकांवर प्रेम असल्यामुळे काहीही पर्याय नव्हता. दोघांचीही खूप लग्न करण्याची इच्छा होती आणि त्या दोघांनी लग्न केले सुद्धा. त्यामुळे तिच्या नणंदेने तोंड मुरडले. पौर्णिमा त्या घरी गेल्यापासून तिच्या नणंदेने ठरवले होते पौर्णिमाला तिच्या भावापासून लांब करायचे. तिची नणंद वर्षा ही तिच्या नवऱ्याला सोडून माहेरीच राहत होती. कारण तिच्या घरी तिच्यामुळेच सतत भांडण होत होते आणि त्या भांडणाला वैतागून वर्षाच्या नवऱ्याने तिला घराबाहेर काढले होते. वर्षाचा स्वभावच उद्धट आणि खोटारडा होता. याच कारणामुळे तिच्या सासूचे, नवऱ्याचे आणि तिचे कधीही पटले नाही. सतत होत असलेल्या भांडणामुळे नवऱ्याने तिला घटस्फोट देण्याचे ठरवले होते. माप ओलांडून पौर्णिमा घरामध्ये आली. लगेचच नणंदेने तिच्यावर हुकूम गाजवायला सुरुवात केली. वहिनी, आता नवीन नवरीसारखे लाजायचे नाही. आजपासूनच स्वयंपाकाला लागा. पौर्णिमाला किचनमध्ये पाठवून सासू नणंद टीव्ही बघत सोफ्यावर बसल्या. सासू आणि नणंदेने अगोदरच ठरवले होते पौर्णिमाला आता या घरात मोलकरीण म्हणून वागवायचे. म्हणजे ती कंटाळून घर सोडून निघून जाईल. पौर्णिमा आत स्वयंपाक बनवत होती. दादा, काय ही तुझी चॉईस? जरातरी शोभते का वहिनी तुला? कसा काय हिच्या प्रेमात पडलास काय माहीत? की तिनेच तुला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले? हळू आवाजात वर्षा तिच्या भावाचे कान भरत होती. स्वयंपाक करत करत पौर्णिमा हे सर्व ऐकत होती. पौर्णिमेचा नवरा तिच्यावर खूप प्रेम करत होता. पण लग्न झाल्यापासून नणंद पौर्णिमाबद्दल चुकीच्या गोष्टी सांगून प्रत्येक ठिकाणी तिची चूक दाखवून भावाची कानभरणी करत होती. स्वयंपाक झाल्यानंतर पौर्णिमा नणंदेला म्हणाली, ताई, स्वयंपाक झाला आहे, जेवायचे का? अहो वहिनी, विचारताय काय, रोज आम्ही या टाईमलाच जेवून झोपलेलो असतो. तुम्ही स्वयंपाकाला खूपच वेळ लावताय. दादा, हे काय, किती वेळ झाला बघ. तू तुझ्या बायकोला आपल्या घरातील नियम सांगितले नाहीस का? सगळ्यांसमोर नणंद तिला बोलत होती. पौर्णिमा या घरात नवीनच असल्यामुळे तिला स्वयंपाकाला खूपच वेळ लागला होता. पण ते समजून घेण्याची तिच्या घरच्यांची मानसिकता नव्हती. तिने सर्वांना जेवण वाढून घेतले. सर्वांनी जेवायला सुरुवात केली. पौर्णिमासुद्धा त्यांच्यासोबत बसली होती. तिने बनवलेली भाजी बघून सासू म्हणाली, अगं आपल्याला तेल विकत आणावं लागतं, फुकट येत नाही. किती तेल वापरले आहेस भाजीला? तू आम्हाला आता भीक मागायला लावशील. हे सगळे नवऱ्याच्या पुढे चालू असूनही नवऱ्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. कारण त्या घरात प्रशांतच्या बहिणीचा आणि आईचा हुकूम चालत होता. प्रशांतला वडील नव्हते. जेवण झाल्यानंतर तिने भांडी घासली आणि झोपायला प्रशांतच्या रूममध्ये निघाली. वहिनी, एवढ्या लवकर झोपायला निघालात का? असे म्हणत नणंदेने तिचे सर्व ड्रेस आणि साड्यांचा ढीग पौर्णिमाच्या पुढे आणून टाकला. हे सर्व इस्त्री करून व्यवस्थित घड्या मारून ठेवा. खूप दिवसांपासून मला वेळ मिळत नाही. उद्या मला सकाळी लवकर ऑफिसला जायचं आहे. त्यामुळे मी आता झोपणार आहे. तुम्ही सर्व कपडे इस्त्री करूनच झोपा. एक दोन तासात होईल. ऑर्डर सोडून नणंद झोपायला गेली. कपड्यांचा ढीग बघून पौर्णिमाच्या डोळ्यात पाणी आले. तिची नणंद हे सर्व मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी करत होती. कसेबसे सर्व कपडे इस्त्री करून झाले. घड्याळाकडे बघितले तर दोन वाजले होते. ती एवढा वेळ इस्त्री करत होती. तरीही तिचा नवरा तिला एकदाही काय करते ते बघायला आला नाही. ती उठली आणि झोपायला गेली. प्रशांत गाढ झोपेत होता. तीही झोपून गेली. रात्री उशिरा झोपल्यामुळे दुसऱ्या दिवशी पौर्णिमाला उठायला उशीर झाला. तिची नणंद नऊ वाजता ऑफिसला जात असते. पौर्णिमाने पटापट स्वयंपाक बनवला. तरीही दहा पंधरा मिनिटे स्वयंपाकाला उशीर झाल्यामुळे तिची नणंद ऑफिसला गेलीच नाही. असंही तिला बाहेर तिच्या मैत्रिणीकडे जायचं होतं. त्यामुळे ती ऑफिसला जाणारच नव्हती. प्रशांत उठून बाहेर आला. का गं ताई, आज तू गेली नाहीस ऑफिसला? तुझी बायको उठलीच नाही लवकर, मग स्वयंपाक कोण बनवणार? थोडा मोठा आवाज काढत नणंद पौर्णिमाच्या नवऱ्याला सांगत होती. अहो ताई, रात्री इस्त्री करून उशिरा झोपल्यामुळे लवकर जाग आली नाही. पौर्णिमाने लगेचच उत्तर दिले. हम्म, या घरात असे चालणार नाही. मला सर्व वेळेवर पाहिजे. नणंद खूप वरचढपणा करून बोलत होती. एके दिवशी नणंद आणि सासूबाई घरी नसताना पौर्णिमाने सहज प्रशांतला विचारले, ताईंचा स्वभाव अगोदरपासूनच असा आहे का? असा म्हणजे कसा? प्रशांतने मुद्दाम विषय ताणून धरला. अहो म्हणजे त्या प्रत्येक गोष्टीत मला काही ना काही बोलत असतात. चुका काढत असतात. पौर्णिमाचे सर्व बोलणे ऐकून प्रशांत पौर्णिमालाच म्हणतो, तू माझ्या बहिणीविषयी असं बोलतेस? प्रशांतच्या बहिणीने प्रशांतच्या मनात पौर्णिमाविषयी काही खोट्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि तोच राग प्रशांतच्या मनात असतो.
पौर्णिमाला लग्न करून पश्चाताप होत असतो, पण हे ती कोणाजवळ बोलू शकत नव्हती. तिचे आई-वडील तिच्यासोबत बोलत नव्हते. काही दिवसांनंतर शेजारच्या मुलाचे लग्न झाले आणि त्याच्या सासऱ्याने मुलीला भरपूर दागिने, जावयाला चैन आणि एक फोर व्हीलर लग्नामध्ये दिली होती. ही बातमी जशी प्रशांतच्या आईला समजली तसा तिने घरात गोंधळ मांडला. प्रशांतची आई स्वार्थी स्वभावाची होती. तिलाही आता सोन्याची दागिन्यांची लालच सुटली. तिने पौर्णिमाचे आई-वडील बोलत नसतानाही त्यांना कॉल केला आणि गोड बोलून त्यांना आपलेपणा दाखवून जाळ्यात ओढले. हळूहळू पौर्णिमाचे आई-वडील पौर्णिमासोबत सुद्धा बोलू लागले आणि याचाच फायदा घेऊन तिच्या सासूने आणि नंदेने पौर्णिमेला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तुझ्या आई-वडिलांनी लग्नात काहीच दिले नाही. आता सगळं काही व्यवस्थित झालं आहे. तू तुझ्या बापाकडून जावयासाठी सोन्याची चैन करायला लाव. हे शब्द एक दोन दिवसाआड सारखे ऐकायला मिळायचे. पण पौर्णिमाने तिच्या माहेरच्यांना कधीही सासरच्या लोकांबद्दल आणि त्यांच्या चुकीच्या वागण्याबद्दल सांगितले नाही. त्यामुळे पौर्णिमाचे आई-वडील सासरच्या मंडळींवर खुश होते. पण जो काही त्रास आहे तो फक्त तिलाच माहीत होता. पौर्णिमाच्या वडिलांनी सुद्धा मोठ्या हौसेने जावयाला दीड तोळ्याची चैन केली. पौर्णिमाच्या वडिलांची परिस्थिती बऱ्यापैकी होती. त्यांनी कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन चैन केली होती. पण सासूला आणि नंदेला वाटायला लागले हिच्या बापाकडे भरपूर पैसा आहे, जे मागेल ते देतायत. पुन्हा त्यांनी एक लाख रुपयांची मागणी केली. पौर्णिमाला तिच्या आई-वडिलांची परिस्थिती माहीत होती. तिने तिच्या वडिलांना पुन्हा पैशाची मागणी केली नाही. पण पौर्णिमा तिच्या माहेरून पैसे आणत नाही म्हणून नवऱ्याने पैशांसाठी मारहाण चालू केली. काही वेळा त्या मारहाणीत नणंद सुद्धा सहभागी होती. पौर्णिमाने खूप त्रास सहन केला. उठता बसता तिला टोमणे आणि शिव्या याशिवाय दुसरे काही मिळत नव्हते. स्वतःचे जीवन संपवावे अशी तिची अवस्था झाली होती. पण पौर्णिमाने ठरवलं, आता या लोकांना शिक्षा झाल्याशिवाय हे सुधारणार नाहीत. एके दिवशी तिचा नवरा दारू पिऊन आला होता आणि पौर्णिमाला खूप शिव्या देत होता. याचाच फायदा घेऊन तिने तिचा मोबाईल टीव्हीच्या बाजूला असलेल्या एका बॉक्सच्या आडोशाला व्हिडिओ रेकॉर्ड होईल अशा पद्धतीने ठेवला.
आणि कोणालाही समजणार नाही याची पूर्ण काळजी तिने घेतली. जसा तिचा नवरा तिला पैशांवरून शिव्या देत होता आणि मारहाण करण्याचा प्रयत्न करत होता तेव्हाच तिची नणंद आली आणि तिने सुद्धा पौर्णिमाला शिव्या द्यायला चालू केले. एक लाख रुपये पैशांची मागणी आणि अजून काही वस्तूंची मागणी नणंद करत होती. हे सर्व मोबाईलमध्ये रेकॉर्ड होत होते. खूप वेळ हा दंगा सुरू होता. नवरा दारूच्या नशेत तसाच झोपून गेला. नणंद बाहेर निघून गेली. दोन तीन दिवस असेच निघून गेले. तिला घराबाहेर पडायला चान्स मिळत नव्हता. दोन तीन दिवसानंतर नणंद ऑफिसला गेली आणि नवरा कामाला गेला असताना सासूही कुठेतरी गावी गेली होती. हा चान्स बघून तिने शेजारच्या एका मैत्रिणीला घेऊन तिने पोलीस स्टेशनला धाव घेतली. तिथे होणारा सर्व प्रकार सांगितला आणि मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला व्हिडिओसुद्धा त्यांना दाखवला. पोलिसांनी तिची कंप्लेंट घेतली आणि पौर्णिमा घरी निघून गेली. दुसऱ्याच दिवशी सकाळी पोलीस दारात हजर झाले. त्यांना बघून नणंदेला घाम फुटला. तेवढ्यात तिने तिच्या भावाला बोलवून घेतले. तुम्ही हुंडा मागणीचा गुन्हा केला आहे. तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये यावे लागेल. पोलिसांनी त्यांना स्पष्ट सांगितले. नवरा तर खूप घाबरला होता. रागाने पौर्णिमाकडे बघू लागला. तेवढ्यात पोलिसांनी नवऱ्याला आणि नणंदेला गाडीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि दोघांना चांगलीच शिक्षा सुनावली. पोलीस स्टेशनमधून मागे आल्यानंतर नणंदेने आणि नवऱ्याने माफी मागितली. पौर्णिमाने त्यांना माफ केले. कारण जेव्हापासून नणंद आणि नवरा पोलीस स्टेशनमधून घरी आले तेव्हापासून त्या दोघांच्यात खूप बदल झाला होता. ते आता पौर्णिमासोबत प्रेमाने आणि आपुलकीने वागत होते. नवऱ्याने तर पौर्णिमाचे पाय पकडले. मला माफ कर. मी माझ्या बहिणीचे ऐकून तुला खूप त्रास दिला. त्याबद्दल मला क्षमा कर. पौर्णिमाने त्याला मोठ्या मनाने माफ केले. पौर्णिमाच्या आई वडिलांची सुद्धा त्याने माफी मागितली. कारण त्याचा स्वभाव खूप वेगळा होता, पण त्याच्या बहिणीमुळे त्याच्या वागण्यात बदल झाला होता. पौर्णिमा आणि तिचा नवरा त्या घरातून दुसरीकडे राहायला गेले. दोघांची लाईफ खूप छान सुरू झाली.